आपलं लक्ष असणारच आहे. दरम्यान जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जागेवरनं रवींद्र धंगेकरांनी केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्या विरोधात रान पेटवलं आणि प्रकरण तापल्यानंतर अखेर हा व्यवहार रद्द करण्यात आलाय. गोखले बिल्डरनं जैन बोर्डिंग ट्रस्टला तसा मेल देखील केलेला आहे.
दुसरीकडे Eknath Shinde यांनी धंगेकरांना महायुतीत दंगा नको अशी सूचना केली होती. त्यानंतर आपण शांत आहोत असं सांगतानाच धंगेकरांनी मोहोळांना इशारा दिलाय. हा वाद नेमका काय होता, त्यावरून राजकारण कसं रंगलं होतं, जाणून घेण्यासाठी पाहूया हा रिपोर्ट.
जैन बोर्डिंग प्रकरणावरून पुण्यात आणि पर्यायानं राज्याच्या राजकारणात उठलेलं वादळ आता काहीसं शांत होण्याची शक्यता आहे, कारण गोखले बिल्डरनं या व्यवहारातून आता माघार घेतली आहे. एच एन डी ट्रस्टनं दोनशे तीस कोटी रुपये परत करावेत आणि हा व्यवहार रद्द करावा असा मेल गोखले बिल्डरकडून ट्रस्टला करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेच्या व्यवहारावरून माजी आमदार आणि शिंदेंच्या शिवसेनेचे पुणे महानगर प्रमुख Ravindra Dhangekar यांनी केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्या विरोधात रान पेटवलंय. आता गोखले बिल्डरनं व्यवहारातून माघार घेतल्यानंतर धंगेकरही शांत होतील असं बोललं जात आहे. धंगेकरांनी मोहोळ यांच्या विरोधात आरोपांची राळ उठवल्यावर महायुतीत बेबनावाची स्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर शिंदेंनी धंगेकरांना दोन दिवस शांत राहण्याचा सल्ला दिल्याचं कळतंय. मात्र हे प्रकरण मिटलं अशी त्यांची इच्छा नसेल तर माझ्याकडे अजून कागद आहेत, आता आरोप करणार नाही, थेट कागद दाखवणार असा इशारा धंगेकरांनी दिलाय.
आमची लढाई संपलेली आहे. मला शिंदे साहेबांनी सक्त ताकीद दिली की आता तू काय बोलू नको, दोन दिवस मी बोलणार नाही. पण माझ्या अंगावर जी मुघलाची टीम, मुघल सगळे माझ्या अंगावर आले होते एक दहा पंधरा दिवसात. वक्फ बोर्डची त्यांना जरा जागेची काळजी पडली तर त्या मुघलांना ह्या पुणेकरांनी थोपवलेलं आहे असं मला वाटतंय. आणि पुढील कामासाठी शिंदे साहेब जे आदेश देतील त्यांना मी आदेश पाळून पण त्यांना मनापासून धन्यवाद देईन. त्यांच्या वाणीतून जो शब्द निघाला तो खरंच आज खरा ठरतोय. हातभर कागद आहेत अजून, जर त्यांची इच्छा असेल हे मिटवायचं नसेल तर हातभर कागद विशाल गोखले, बडेकर आणि मोहोळ यांना रोज मी पाठवतो आणि त्यांनी रोज एक खुलासा कर, मी आरोप करणार नाही, आता खुलासा विचारणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मग जनतेमध्ये जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सगळे माहितीचे अधिकारीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे सगळे तपासावेत आणि ह्याच्यामध्ये दोषी ह्याचा शासनाचा, या मंत्रिपदाचा किती विशाल गोखलेने फायदा घेतलाय आणि लाभ किती घेतलाय हे समाजाला कळेल.
रविवारी Eknath Shinde हे आळंदीच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी धंगेकरांना सांगितलंय, महायुतीत दंगा नको असं शिंदेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
त्यांना काय सल्ला दिलाय आज
तुम्ही त्यांच्या मागे आहात का?
अरे बाबा, धंगेकर अम, ज्या काही अ,
तुम्ही समोरासमोर? त्यांचं म्हणणं आहे की Eknath Shinde साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते.
अरे बाबा, मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही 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 अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे. आणि अ, शेवटी बघा काय आहे, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोलले. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी महायुती आपली आहे, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला अ, महा अ, विरोधक जे आहेत, विरोधकांच्या हातात कुठल्याही खोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने.
दरम्यान विशाल गोखले व्यवहारातून माघार घेताना त्यांनी नेमकी काय मागणी केली आहे आपण पाहूयात. विशाल गोखले यांनी जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या चेअरमन आणि ट्रस्टींना जमिनीचा व्यवहार रद्द करण्याबाबतचा मेल केला आहे. धर्मदाय आयुक्तालयालाही एक पत्र पाठवून पूर्ण व्यवहार रद्द झाल्यावर योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी केल्याचं या ईमेलमध्ये नमूद करण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी धर्मादाय आयुक्तांनी व्यवहाराला स्थगिती दिली होती. गोखले बिल्डर्सकडून जमीन व्यवहारासाठी जैन बोर्डिंग हाऊसला दोनशे तीस कोटी रुपये देण्यात आले होते. हे पैसे लवकरात लवकर देण्यात यावेत अशी मागणी विशाल गोखले यांनी केली आहे. या व्यवहारातून गोखले बिल्डरनं माघार घेतल्यानंतर जैन मुनींची प्रतिक्रियाही समोर आली आहे. व्यवहार रद्द केल्याची माहिती मिळाली, पण लेखी स्वरूपात काहीच मिळालं नाही. या प्रकरणात महाआरोपी हे जैन बोर्डिंगचे ट्रस्टी आहेत, त्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा जैन मुनींनी दिलाय.
जब तक ये पूरी डील कैंसिल नहीं होती है, मतलब अभी ट्रस्टी इसके महादोषी, पहले ट्रस्टी दोषी है। यदि आज इतना बड़ा बखेड़ा खड़ा हुआ है तो ट्रस्ट के कारण से हुआ है, ट्रस्ट की महाभ्रष्टता से सारे परेशानी खड़ी हुई है, तो ट्रस्टियों को इसके अंदर से माघार लेना चाहिए और गैर जो गैर कानूनी की डील उन्होंने की है उसे पूरा कैंसिलेशन करना चाहिए, चैरिटी कमिश्नर इसको क्लियर करना चाहिए। इसके क्लियर किए बिना हमारा आंदोलन पूरा नहीं होगा। जब तक यहाँ हॉस्टल में पुनः बच्चे आकर के उनकी पढ़ाई शुरू नहीं होती है तब तक हमारा आंदोलन पीछे हटने वाला नहीं है।
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर जैन समाजाची नाराजी भाजपला परवडणारी नाही आहे. आधीच कबूतरखान्याचा मुद्दा आणि आता जैन बोर्डिंग जमीन व्यवहारावरून जैन समाजात सरकारबद्दल नाराजीची भावना होती. त्यामुळे मोहोळांविरोधात काहीसं रान पेटवल्यानंतर शिंदेंनी आपल्या शिलेदाराला शांत राहण्याचा सल्ला दिलाय. पण धंगेकर किती काळ शांत राहणार आणि या प्रकरणानंतर मोहोळ धंगेकरांना नेमकं कसं उत्तर देणार हे निवडणुकीच्या रणधुमाळीत समजेलच. Bureau report, N D T V Marathi.